नमस्कार. तर या ठिकाणी जसं सत्ता परिवर्तन झालेले आहे गुंडशाही, दगडशाहीची, तशाच पद्धतीनं पेनूर गटामध्ये देखील वादळ कसं होणार आहे काय?
100%.
आणि
7 मोहोळ तालुक्यातल्या 7 7 जिल्हा परिषदेच्या जागा आम्ही जिंकणार.
नगरपालिकेला जो रिझल्ट लोकांनी दिलेला आहे तशाच पद्धतीने रिझल्ट या ठिकाणी होणार आहे काय?
100%. या निवडणुकीमध्ये 7 6 जागा, पंचायत समितीच्या 12 जागा जिंकून राजन पाटलाचा टांगा पलटी करणार.
राजन पाटलाचा टांगा पलटी होत आलेला आहे आणि आमदारकीला पण झाला आता आणि नगरपालिका पण झाला तशाच.
आता ही शेवटची निवडणूक आहे. या निवडणुकीत प्रचंड मोठ्या ताकदीने आम्ही आमचे सर्व सदस्य निवडून आणणार आणि ह्या निवडणुकीनंतर राजन पाटलाला ट्रम्पच्या पक्षामध्ये जावं लागणार.
म्हणजे शिवसेनेचा धनुष्यबाण छताला घुसणार.
100%. प्रभू रामचंद्राचा हा बाण आहे आणि राजन पाटलाच्या कुठं बाण घुसेल ते आता 7 तारखेला निवडणुकीच्या निकालात तुम्हाला कळेल.
तर अशाच पद्धतीनं की छताला बाण घुसणार आहे. आपल्यासोबत पेनूरच्या देखील या ठिकाणी उमेदवार चरणदादा चौरे. दादा नमस्कार. आज एवढं मोठं शक्ती प्रदर्शन केलं, ह्याच्या पाठीमागचा काय उद्देश आहे?
काय नाही, हे सर्वसामान्य जनतेची ताकद आहे. माझ्या मायबाप जनतेची मतदारसंघातील ताकद आहे. या झेडपी गटामधून अतिशय लोकांचा उत्स्फूर्तपणे पाठिंबा मिळत आहे आणि लोकांना, जनतेला माहिती आहे, गेल्या 30 वर्षापासून ज्याची सत्ता होती त्यांनी कुठलंही काम केलेलं नाही. परंतु या ठिकाणी आम्ही सर्वसामान्य कुटुंबात आलेले राजाभाऊ खरे आमदार आणि आम्ही असं सर्वजण या ठिकाणी या मोहोळ तालुक्याचा विकास करण्यासाठी, या मोहोळ तालुक्याचा सुजलम सुफलम करण्यासाठी या ठिकाणी आम्ही अहोरात्र झटत आहे. आणि याचंच फळ म्हणून इथे आपण पाहत असाल, या ठिकाणची सर्वसामान्य मायबाप जनतेची गर्दी अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खरं तर प्रतिसाद मिळत आहे. मी सर्व माझ्या बंधू भगिनींचं, माझ्या शेतकरी मायबाप जनतेचं मी मनापासून आभार मानतो की अशा पद्धतीने एक शेतकऱ्याच्या पोराला एवढी मोठी ताकद देऊन या ठिकाणी पाठीमागे उभं राहिली, त्यांचं मी मनापासून धन्यवाद देतो. खरं तर आमचं उद्दिष्ट आहे की मोहोळ तालुक्याचा विकास झाला पाहिजे. आमदार राजाभाऊ खरे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही लढत आहोत आणि चारी मुंडे तीच समोर आम्ही केल्याशिवाय सोडणार नाही, एवढं सांगतो. माझी मायबाप जनता त्यांना स्वस्त सोडणार नाही.
तर चारी मुंड्याची झाल्याशिवाय होणार नाही. अशाच पद्धतीनं दादा मला सांगा की या ठिकाणी जी ही वादळ आहे हे दडपशाही गुंडशाहीला वादळ गुंडळून टाकणार आहे काय?
100% हे वादळ जे आहे हे अनगरकरांच्या विरोधातलं वादळ आहे आणि या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये या वादळामध्ये अनगरशाही मुळासकट संपुष्टात येणार आहे.
आणि याच्यातून परिवर्तन होणार, जसं नगरपालिकेला परिवर्तन झालं तशा पद्धतीने जनता परिवर्तन करणार आहे.
100%.
आणि हे धनुष्यबाण आहे म्हणजे राष्ट्रवादी एकत्रीकरण स्थापन करण्यात होईल काय?
मोहोळ तालुक्यामध्ये घड्याळ, तुतारी, धनुष्यबाण एकत्र आहे. मशाल पण आमच्या सोबत आहे, काँग्रेस पण आमच्या सोबत आहे.
ती करण्यात आलेली आहे आणि वातावरण निर्मित झाल्यानंतर जे काय सत्ता पालट करण्याचा वेळ आली होती ती झाली होती ना. आपल्यासोबत रमेश दादा आहेत. दादा, मला सांगा की आता पद्धतीने या नगरपालिकेमध्ये रिझल्ट लागला, रिझल्ट दिलेला आहे जनतेने, तशाच पद्धतीने पंचायत समिती आणि झडपीमध्ये हे मोहोळमध्ये रिझल्ट येईल काय जसा?
नक्कीच नक्कीच. या ठिकाणी विधानसभेला या ठिकाणी परिवर्तन झालेलं आहे, नगरपालिकेला देखील परिवर्तन झालेलं आहे. त्याच पद्धतीनं या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये परिवर्तन होऊन या तालुक्याची सत्ता पालट होणार आहे. सर्व काळ हा पर्वकाळ कुणाचाच नसतो, त्यामुळं हा पर्वकाळ उतरते कळायला लागलेला आमच्या विरोधकाचा, म्हणून आमची सत्ता 100% 100% 100% घुसणार आणि ज्या एकदा पडल्यावर परत उठणार नाहीत.
राजू खरेच्या माध्यमातून कसा बाण मारण्यात आला होता तशाच पद्धतीने आता घायाळ झाला पक्ष तर परत रिंगणात येईल काय?
100% या ठिकाणी रिंगणात येणार नाही, आमचीच या ठिकाणी विजय होणार आहे एवढं खात्रीनं सांगतो.